तर नमस्कार मित्रांनो, गावरान सचिन या चॅनलला तुमचे धन्यवाद. तर आपण आज तुम्हाला दाखवणार आहे जयगड खाडीचा दगड.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
दगड बोलले तो कालवा. कालवा तुम्हाला जयगड खाडीची कालवा दाखवणार आहे आज आम्ही. म्हणजे सकाळी आम्ही चार वाजता गेलो खाली खाडीवर आणि माणसं पण खूप होती. आणि मे महिन्या मे महिन्या म्हणजे गरमीच्या टायमिंगला कालवांचा सीझन असतो.
बंद गळ्यामंदी माझं मावना ग अंग, जींच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग, जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले करंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
म्हणजे उदाहरण बोललाल तर एप्रिल आणि मे या सीझनला. आणि जर एकदा पाऊस पडला की मग कालवं कुसतात. तर तुम्हाला मी दाखवतो कालवं. आणि आम्ही आज भाजणार पण आहे कालवं आणि फोडून आम्ही सुकत घालणार आहे. म्हणजे सुकून पण चांगली राहतात, एक एक दोन दोन महिने राहतात तसे सुकून कालवं. तुम्हाला दाखवणार आहे कालवं. आम्ही आणलेली कालवं तर सणांना पिरियरी फुल भाजून खाणार. दाखवतो तुम्हाला कालवं, आमची कालवं. तर मित्रांनो गोण्या बिण्या भरून आणलेल्या आहे, तुम्हाला दाखवतो मी आता.
पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी, कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, अपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी, हित म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
तर मित्रांनो हे बघा ही कालवं, हे बघा टपात पण आहे, तिकडे पण आहे आणि पूर्ण गोणी पण आहे भरलेली. तुम्हाला दाखवतो खोलून. हे बघा पूर्ण गोणी भरलेली आहे कालवं. आणि कालवं बघा कसं असतं. हे बघा हा एक साईज आहे, इथे एक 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 आहे. जेवढा मोठा दगड असेल त्यांना भरपूर असतात, नाहीतर छोटा जेवढा असतो त्याला एक दोन असतात. हे बघा ना आता सौरभ भरतोय कालवा आणि आम्ही चाललोय भर एका पिशवीत भर. आणि आम्ही चाललोय खाली तिकडे भाजायला, तिकडे खाली ब्लू पत्र्याच्या इकडे. तर सौरभ आता भरतोय, भर भर चल. तर मित्रांनो हे बघा केवढा आहे, हा पूर्ण मोठा कालवा आहे. हे बघा त्याला दोन दोन तीन आहे, हा एक सर्वात मोठा आहे. सौरभ भरतोय कालवा. जर यांना उन्हात ठेवले तर काही कालवा कुसतात, म्हणजे खराब होतात. आम्ही आता चाललोय. तर सणांना पिरिरी फुल फलफल फलफल खायची आणि भाजायची पण. याला मेहनत खूप आहे. जर हाताला लागली तर हात पण फाटतात, हाताला लागली पाय बी फाटतात. तुम्हाला मी दाखवतो पाय कसे फाटतात. हे बघा हे कालवा नाही, या दगडीमुळेच पाय फाटले गेल्यावर.
आणि हात पण याचा कापलाय कालवा मुलेच. हा बघा, म्हणजे कालवा आणायला गेलेलं तेव्हा फाटलं पाय. तर मित्रांनो हे बघा किती आहे. यांच्याकडे आम्ही हे मोठे मोठे डोले बोलतोय ना, एक डोला दोन डोला म्हणजे असं. हे बघा खूप म्हणजे खूप कालवा आहे आणि ह्या सीझनला खूप भेटतात आणि आमच्याकडे खूप कालवा आहे. जर तुम्हाला यायचं असलं तर येऊ तुम्ही शकता. गोगर पाचेरी सडा, गोगर पाचेरी सडा हा गाव आहे, तर येऊ शकता तुम्ही मुंबार. हे बघा कालवा, एवढे सारे कालवा आहे आणि ही पूर्ण गोणी भरलेली आहे. तर मित्रांनो हे बघा केवढं कालवा आहे. हे एक आहे, हे बघा ह्याला एवढे मोठे मोठे असतात. हे बघा. तर मित्रांनो आम्ही अर्धी म्हणजे जरा अर्धी पिशवी घेतलेली आहे कालवा आणि अर्धी ठेवलेली आहे. सौरभला पण उचलत नाही पिशवी. उचल टाक ना सणाना फिरी मी आला जो आ हुर्र त्याने घेतला नाही. आम्ही चाललो आहे आणि हे माझं घर आहे, हे छोटासा ताजमहाल. तर आम्ही चाललो आहे. तर मित्रांनो खाली जायचं कॅन्सल झालं, रद्द झालं आणि आम्ही आता खोपटीच्या इथं जातोय. तो गेला आहे आणि मी वाडगा आणि कोयता घेऊन चाललाय. कोयताने सर्व तयारी केलेली आहे आणि पाणी घेऊन जातो आता. तर मित्रांनो सौरभनी इला आणि कोयतीने पाणी घेतलं नाही वाडग्यातून आणि आम्ही चाललोय आता भाजायला तिकडं उरपता व्हायला. आता कालवाला उरपता होणार मस्त. कालवा ठेवले आहे तिथे. तर मित्रांनो सौरभ कालवा वाटतोय आणि मी त्याला नीट लावायला लागेल, त्याला लावता नाही येणार आणि मी लावतो तिथे कालवा पूर्ण. त्यांना कालवा वाचला नाही. तर मित्रांनो कालवाचा सेटअप करतोय. नाही नाही कालवा बा सुकत ठेवता वाय, भाजून काल खाल्लेली, आज उपवास आहे. होय. तर मित्रांनो कालवाची सेटअप करतोय, म्हणजे लावतोय चांगली, म्हणजे नीट सेकली पाहिजे, नीट कालवा सेकली पाहिजे.
आणि सौरभ पातेर आणायला चाललाय. आणि कालवं लावलेलं आहे इथे नीट, कालवं लावलेलं आहे नीट. आणि याच्यावर आता पातेरा टाकायचा. असा पातेरा पातेरा टाकून उरपरवायची यांना, उरपरवायची. तर मित्रांनो सौरभ इकडं पातेरा गोळा करतोय. आणि आमचा खोपटा, आमचा बसण्याचा खोपटा आहे. तर पूर्ण बघा कसा बनवलेला आहे, वरती बांबून बनवलेला आहे खोपटा. तर सौरभ भाऊ पातेरा जमा करतो इकडं. हा पातेरा भरल्याच्या नंतर त्याच्यावर टाकणार. तर मित्रांनो सौरभ पातेरा आणायला गेलाय आणि आपण कालवं बघा कशी लावलेली आहे. हे बघा जशी लाईनीत लावलेली आहे गोल करून. आता तिकडून आणतोय, आण रे लवकर. आणि त्यांना पातेरा आणला नाही, नीट टाक. कोंबडीच्या झारण्यात पातेरा अडकला आणि भाऊ पुन्हा गेलाय पातेरा आणायला. इथं एवढा पातेरा झालाय. तर मित्रांनो आम्ही आग लावतोय आता, सौरभ आग लावतोय आणि आग लागली आहे तुला. ओ आग लागली आता, उरपत होता बाय त्याला मस्त, त्या चांगला उरपत होता बाय. आणि आग लागली आहे. तर मित्रांनो कालवांना आम्ही उरपतवलेलं आहे, म्हणजे आग लावलेली आहे. आता ते शेकतील. हे बघा आपले कालवं शेकतील आता. तर मित्रांनो आपली कालवं तिकडे उरपतवलेली आहे आणि आमची आई पण इकडे कालवं बसते, तुम्हाला दाखवतो. आणि आई पण इथं कालवं बसते.
तू काय करशील
आमची बेबी बघा कशी कालवं खाते.
करशील तर काय ना.
परत पप्पा बघणार. बघा आईनं बसला तांब्यात ठेवला नाही. तसंच आम्ही पण आता करणार आहे. आपण आम्ही सुकत ठेवणार आहे आणि आई आपली कालवं बन कालवण बनवणार. परी आमची खाते. परी हातात कालू घे, दाखव, कालू घेऊन दाखव. तर मित्रांनो आपण चाललो आता कालवं फोडायला खाली. तर मित्रांनो आपला निसर्ग म्हणजे मित्र. बघा आमचं कसं गाव कोकण म्हणजे निसर्ग स्वर्ग. कोकण नगरीत ही आमची कोकण नगरी आहे. पाचेरी सडा, पाचेरी सडा गोवागर हे आमचं गाव. ही घरं बिरं बघा. आणि इकडे डोंगर विंगर खूप मोठे मोठे आहे. आणि सौरभनी आपली कालवं ही केला नाही, कालवांना ढोपटतोय. तर आपली कालवं झाले आहे, हे बघा शिजवून झाले आहे. तर आम्ही आता बसणार आहे त्यांना.
कारवान.
तर मित्रांनो या फलकाटण्यात भरणार आहे आम्ही कालवं. फलकाटणा या या फलकाटण्यात आम्ही भरतो कालवं आणि इथं फोडणार आहे. तर मित्रांनो सौरभ कालवं भरतोय. हे बघा फलकाटण्यात कालवं भरतोय सौरभ भाऊ. म्हातारीच्या डोईवरी पदर हटना, काही सांगू राणी मला गाव दिसना.
साऱ्या पोरी हित म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना.
हे बघा आमचं गाव सनाना पिरिरी आमची घर आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपली कालवं भरून झाले फलकाटण्यात, आपण इथे फोडणार आहे. मित्रांनो सौरभ फोडतोय. पहिला छोटा काढला नाही. तर बघा मित्रांनो हे बघा, हा बघा
शहरातली गाडी बघा धूमच गाणं गात, भावनानी भावनांशी तोडली कानाती, ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, शारदाच्या चांदण्यात भिजल्या कागराती, सर्जराजाची गजोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना,
तर आपण काढूया त्याला. बघा केवढा मोठा आहे हा कालव. त्याला टाकून देतो पाण्यात. असे काढायची सर्व. जेव्हा काढतोय सौरभ भाऊ काढतोय. तर हा बघा दुसरा. तर आपण आपण असं काढायचं. हा बघा. तर मित्रांनो आता अशी सर्व फोडत फो फोडायची. तर मित्रांनो आता मी पण जातोय फोडायला. तर मित्रांनो आता मी पण जातोय फोडायला.
गाव सुटना. गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी, प्रेमाच्या या रंगामंदी रंगते आमची होळी. दिवाळीच्या सणामंदी जमली मंडळी, सुरसुरीच्या सुरामंदी चाखू पुरण पोळी. चुलीवरल्या भाकरीची चवही सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. हो शहरातली पोर कशी साहेब झाली, गावाकडली पोर आता पारा खाली आली. मास्तराच्या ठेक्यावरती शाळा मुची सुटली, राम्याच्या गुत्त्यावर बाटली कशी फुटली. शांतीच कार्ट अजून दहावी सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना.
तर मित्रांनो या ठिकाणी आपले कालवं झाले आहे पूर्ण फोडून. आणि हे बघा एवढं भेटले आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो तिकडे सुकत घालून ताटलीत घेऊन तुम्हाला दाखवतो. हे आपले एवढे कालवं भेटले आहे. हे आपले कालवं हे बघा.
तर मित्रांनो हे बघा सौरभने धुवला नाही आणि ही आपली कालवं एवढी खरखरीत झाली आहे आणि आपण आता सुकत घालणार आहे. तर रे ताटली सुकत घालणार आहे. ताटली घे तिकडे अंगण्यात घे. तर मित्रांनो आपण टाकतोय, सौरभ भाऊ तयारी करतोय शर्ट विट खरं एक एक नको, सर्व अशी अशी टाक, पाणी होतं गल्ला नाही पाहिजे. तर मित्रांनो तो करतोय ती आपली कालवं. गटगट करू नको, लांब लांब कर जरा. हां मी बघा हाय बातमध्ये आणि आपले कालवं झालेलं आहे फोडून. तर मित्रांनो आपली बघा कालवं आणि आपण ही पत्रावर सुकत घालणार आहे. आणि आंब्याची साठं पण आहे वरतीच आहे, दोन आहे, दोन ठेवले आहे डब्यात. तर मित्रांनो आपली कालवं सुकत ठेवलेली आहे तिकडे. आणि आंब्याची दोन साठं पण आहे बघा, आंब्याची दोन साठं पण आहे बघा. आणि हा मित्रांनो ब्लॉग इथेच संपतोय. आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे कालवांना काय बोलतात ते. चला बाय.